नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्रामधील टॉपचे असे दहा पर्यटन स्थळं जे आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आपण बघतो की महाराष्ट्र हा भारतातील एक अत्यंत विविधतेने नटलेले स्टेट आहे किंवा राज्य आहे. निसर्ग सौंदर्य, ऐतिहासिक वारसा, धार्मिक स्थळे आणि आधुनिक शहरे यांचा अनोखा संगम येथे आपल्याला पाहायला मिळतो. जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये पर्यटन करण्याचा विचार करत असाल तर मी तुम्हाला आता काही असे दहा ठिकाणं दाखवतो आहे की जेथे तुम्ही जाऊन नक्की आनंद उपभोगू शकता किंवा तुमच्या ज्ञानामध्ये त्यामुळे भरच पडणार आहे. पहिलं स्थान आहे ते म्हणजे अजिंठा आणि वेरूळ लेण्या, जे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आहे. अजिंठा आणि वेरूळ लेण्या ह्या जागतिक वारसा स्थळांपैकी आहेत. अजिंठा लेण्या बौद्ध भिक्खूंनी कोरलेल्या आहेत आणि त्यातील भिंतीचित्रे जागतिक दर्जाची मानली जातात. वेरूळ लेण्यांमध्ये कैलास मंदिर प्रमुख आहे, जे एकाच खडकातून कोरलेले असून त्याची भव्यता पाहून पर्यटक थक्क होतात. ह्यामध्ये विशेष आकर्षण असं काय आहे तर अजिंठा लेणीमध्ये बौद्ध धर्मीय चित्रकला आणि शिल्पकला आहे. वेरूळ येथे कैलास मंदिर तसेच जैन आणि हिंदू मंदिरेसुद्धा आहेत. त्यानंतरचं ठिकाण आहे तेथे म्हणजे महाबळेश्वर, जे सातारा जिल्ह्यामध्ये आहे. महाबळेश्वर हे महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध हिल स्टेशन आहे. थंड हवामान, हिरवीगार दरी, धबधबे आणि स्ट्रॉबेरी फार्म्स यासाठी महाबळेश्वर ओळखले जाते. Arthur Seat Point, Venna Lake, Pratapgad किल्ला ही येथील प्रमुख काही ठिकाणे आहेत. विशेष आकर्षण इथे काय आहे तर वेन्ना लेक आहे. बोटिंगसाठी ती प्र प्रसिद्ध आहे, आकर्षक लेक ते आहे. ऑर्थर सीट पॉईंट येथे तुम्ही निसर्गाचा जो आनंद आहे, निसर्ग सौंदर्य जे आहे ते उत्तम प्रकारे त्याचा नजारा तुम्ही बघू शकता. त्यानंतर आहे प्रतापगड किल्ला, हा शिवरायांचा ऐतिहासिक किल्ला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. तिसरं ठिकाण येते महाराष्ट्रामध्ये टॉपचं ते म्हणजे लोणावळा आणि खंडाळा, जे पुणे जिल्ह्यामध्ये आहे. मुंबई आणि पुण्याच्या जवळ असलेले हे हिल स्टेशन पावसाळ्यामध्ये निसर्गप्रेमींसाठी स्वर्ग समान वाटते. हिरवेगार डोंगर, धबधबे, गड आणि किल्ले पाहण्यासाठी येथे पर्यटकांची नेहमी गर्दी असते. येथे विशेष आकर्षण काय आहे तर भुशी डॅम आहे, जे प्र पाण्यासाठी पाण्याचा जो प्रवाह आहे तो तिथे वाहतो आणि तो पाण्याचा प्रवाह त्या भुशी डॅममधून जो निघतो तो पाहण्यासाठी लोक तिथे गर्दी करत असतात. टायगर पॉईंट आहे, सह्याद्री पर्वतरांगांचा अप्रतिम नजारा आपल्याला इथे पाहायला मिळतो. त्यानंतर कार्ला आणि भाज्या लेण्या ज्या आहेत त्या लेण्या प्राचीन बौद्ध गुफा ज्या आहेत त्या म्हणून आहेत, त्याचा आनंद किंवा त्याचा अभ्यास तुम्ही करू शकता. त्यानंतर आहे रायगड किल्ला, जो रायगड जिल्ह्यामध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राजधानीचा किल्ला म्हणून रायगडला ओळखल्या जाते. समुद्रसपाटीपासून दोन हजार सातशे फूट उंच असलेल्या या किल्ल्याला गर्जता रायगड असेही म्हटले जाते. येथे जाण्यासाठी ट्रेकिंग आणि रोपवेचा पर्याय उपलब्ध आहे. येथे विशेष आकर्षण काय आहे तर महाड दरवाजा आहे.
चे प भव्य प्रवेशद्वार त्याला आपण म्हणू शकतो. राज्यसभा आणि गंगासागर तलाव आहे आणि शिवाजी महाराजांचे समाधीस्थळ तेथे आहे. पाचवं प्रेक्षणीय स्थळ आहे ते म्हणजे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प, जे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध जंगलांपैकी एक म्हणजे ताडोबा. येथे रॉयल बेंगॉल टायगर हरिण पाहायला मिळते, अस्वल पाहायला मिळते, चितळे यांसारखे प्राणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतात. जंगल सफारीसाठी हे ठिकाण जे आहे ते उत्तम आहे. येथील विशेष आकर्षण काय आहे तर वाघ पाहण्यासाठी हे उत्तम ठिकाण आहे. सफारी टूर आपण करू शकता आणि जंगल ट्रेकिंगसुद्धा करू शकता. त्यानंतर ताडोबा तलाव आणि निसर्गरम्य परिसरसुद्धा आपण पाहू शकतो. सहावं ठिकाण आहे, आपण जाऊ शकता इथे ganpatipule, जे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. Ganpatipule हे कोकणातील प्रसिद्ध समुद्र किनारा आणि गणपती मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. निळसर समुद्र, स्वच्छ वाळू आणि शांतता अनुभवण्यासाठी हे ठिकाण खूप महत्त्वपूर्ण मानले जाते. येथे विशेष आकर्षण काय आहे तर स्वयंभू गणपती मंदिर तिथे आहे. Ganpatipule बीच तिथे आहे, जिथे आपण निसर्गरम्य सौंदर्य अनुभवू शकतो. प्राचीन किल्ले आणि कोकणी खाद्य संस्कृतीचा आस्वाद तुम्ही तिथे घेऊ शकता. त्यानंतर आहे अलिबाग, जे रायगड जिल्ह्यामध्ये आहे. मुंबईपासून जवळ असलेले अलिबाग हे पर्यटकांचे आवडते बीच किंवा डेस्टिनेशन आहे. समुद्र जो आहे तो इथे खूप सुंदर आहे, किल्ले आहेत. त्यानंतर वॉटर स्पोर्ट्ससाठी हे ठिकाण खूप प्रसिद्ध आहे. विशेष आकर्षण इथे काय आहे तर अलिबाग बीच आणि काशी बीच हे तुम्हाला पाहायला मिळते. त्यानंतर कोलाबा किल्ला आहे, समुद्रामध्ये स्थित ऐतिहासिक किल्ला त्याला म्हटलं जाते आणि वॉटर स्पोर्ट्सचा आनंद तुम्ही इथे जेट स्की आणि बनाना राईडसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आठवं ठिकाण आहे ते म्हणजे पंढरपूर, जे सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. पंढरपूर हे महाराष्ट्रातील सर्वात महाराष्ट्राचे धार्मिक मोठे म्हणू आपण सर्वात महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. इथे श्री विठोबा आणि रुक्मिणी देवीचे मंदिर आहे. लाखो वारकरी इथे दरवर्षी दर्शनासाठी जातात. विशेष आकर्षण इथे काय आहे तर विठोबा मंदिर आहे, चंद्रभागा नदीचा किनारा आहे आणि वारी सोहळा तुम्ही पाहू शकता. संत परंपरेचा महत्त्वाचा भाग इथे आहे. त्यानंतर आहे भंडारदरा, जे अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. भंडारदरा हे निसर्गप्रेमी आणि ट्रेकर्ससाठी एक उत्तम ठिकाण आहे. येथील ग्रीनरी, धरणे आणि पर्वतरांगा यामुळे अन येथे अनेक पर्यटक येत असतात. इथे विशेष आकर्षण काय आहे तर आर्थर लेक आहे. मनमोहक निसर्ग सं सौंदर्य जे आहे ते तिथे तुम्हाला पाहायला मिळू शकते. रंधा धबधबा आहे, जेथे प्रेक्षणीय धबधबा आपण म्हणू शकतो. खूप प्रेक्षक तिथे पाहण्यासाठी जातात आणि कळसुबाई शिखरसुद्धा येथेच आहे. हे शिखर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर म्हटलं जाते. त्यानंतर दहावं ठिकाण आहे ते म्हणजे लवासा, जे पुणे जिल्ह्यामध्ये आहे. लवासा हे भारतातील पहिले नियोजित हिल स्टेशन आहे.
युरोपीय शैलीतील इमारती, स्वच्छ रस्ते आणि सुंदर निसर्ग यामुळे पर्यटकांना इथे येण्याचा मोह होतो. विशेष आकर्षण इथे काय आहे तर वॉटर स्पोर्ट आणि ॲडव्हेंचर स्पोर्ट इथे तुम्ही करू शकता. रोमॅन्टिक स्पॉट्स इथे आहेत आणि हॉटेलसुद्धा आहेत. पश्चिमी शैलीतील आधुनिक शहर रचना इथे तुम्हाला पाहायला मिळू शकते. तर अशा प्रकारे मित्रांनो, महाराष्ट्र हे निसर्ग, इतिहास आणि संस्कृतीने भरलेले राज्य आहे. तुम्हाला जर निसर्ग सौ सौंदर्य हवे असेल तर तुम्ही महाबळेश्वर आणि लोणावळा किंवा भंडारदरा येथे जाऊ शकता. हा पर्याय तुमच्यासाठी उत्तम आहे. ऐतिहासिक स्थळांचा जर तुम्ही ऐतिहासिक स्थळांना व्हिजिट करू इच्छ इच्छित असाल तर त्यासाठी तुम्ही रायगड, अजिंठा वेरूळ लेण्या आणि कुलाबा किल्ला हे त्यासाठी आदर्श आहेत. समुद्रकिनारे तुम्हाला अनुभवायचे असतील तर ganpatipule आणि अलिबागचं ठिकाण महत्त्वाचं आहे. जंगल सफारीसाठी तुम्ही ताडोबा तर धार्मिक पर्यटनासाठी तुम्ही पंढरपूर इथे जाऊ शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो चॅनल आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.